अ, दोन ते तीन दिवसापूर्वी अ, सहजानंद चौक अ, जो वाहतुकीचा विषय आहे त्याबद्दल मी डी सी पी शिरसाट साहेब यांची ठाण्याला जाऊन भेट घेतली आणि अ, त्यांच्या अधिसूचनेमध्ये पंचवीस जुलैला जी त्यांनी अधिसूचना काढलेली त्याच्यामध्ये नमूद होतं की अ, कोणाच्या काही हरकती सूचना असतील तर त्या आम्हाला पत्राद्वारे कळवाव्यात. तर आम्ही साधारण अ, इकडे बारा ते पंधरा सोसायट्या असतील, अ, विविध ग्रुप असतील, अ, नागरिक असतील, व्यापारी असतील, अ, रिक्षा चालक मालक असतील, अ, यांनी आमच्याकडे अ, साधारण अडीचशे ते पावणे तीनशे अ, हरकती सूचना आमच्याकडे त्या सबमिट केल्या आणि आम्ही त्याच हरकती सूचना जाऊन डी सी पी साहेबांना अ, पोचत्या केलेल्या आहेत आणि मला खात्री आहे की ते त्या हरकती सूचनांवर अ, नक्कीच लक्ष देऊन अ, इकडे जे काही बदल केलेले आहेत ते रद्द करून अ, वाहतूक पूर्ववत करतील. अ, हे असतानाच डी सी पी साहेबांनी सांगितलेलं आहे की मी अ, या आठवड्यात अ, सहजानंद चौकात स्वतः अ, येईन आणि स- काय परिस्थिती आहे नक्की ती आपण एक जॉईंट व्हिजिट करूयात आणि ती जॉईंट व्हिजिट झाल्यानंतर आपल्याला जे काही योग्य ते पर्याय किंवा उपाययोजना करायला लागतील अ, ते आपण करूयात. त्यामुळे शिरसाट साहेबांनी एकंदर पॉझिटिव्ह भूमिका या ठिकाणी दिलेली आहे आणि मला असं वाटतं आहे पुढच्या काही दिवसातच अ, शिरसाट साहेब कल्याणमध्ये येतील आणि जे सहजानंद चौकमध्ये या सध्या जो विषय आहे, ॲक्च्युली हा अ, राजकीय विषय नाही आहे. राजकीय विषय असता तर एवढ्या लोकांनी अ, सह्या किंवा हरकती सूचना नोंदवल्या नसत्या, पण कुठेतरी ह्याला राजकीय वळण द्यायचं आणि नागरिकांचं नुकसान करायचं ही जी अ, काही लोकांची भूमिका आहे ती साफ चुकीची आहे. आम्हाला याच्यामध्ये राजकारण आणायचं नाही. आम्ही नागरिकांसाठी इकडे सदैव तत्पर आहोत आणि नागरिकांनीच आमच्याकडे या हरकती सूचना नोंदवलेल्या आहेत ज्या आम्ही डी सी पी साहेबांना पोचत्या केलेल्या आहेत. त्यामुळे मला खात्री आहे की वाहतूक विभाग ह्याच्यावर ॲक्शन घेऊन सहजानंद चौकात जो घोळ चाललेला आहे व इतर अ, विभागांमध्ये यामुळे जी वाहतूक कोंडी वाढली आहे त्याच्यावर नक्कीच तोड काढेल आणि नागरिकांना या ठिकाणी दिलासा देईल.